नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता सातवीच्या स्कॉलरशिप परीक्षेचा गणित विषय अभ्यासत आहोत. इयत्ता चौथी व सातवीच्या स्पर्धा परीक्षेच्या संपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ मिळून जातील. याच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या अभ्यासलेल्या आहेत. याच्या पुढील बाबी आपण आज समजून घेऊ, जेणेकरून आपल्याला स्व स्वाध्याय सोडवायला सोपे जाईल. एक ते दहापर्यंतच्या संख्यांची बेरीज बघा किती असते, पंचावन्न असते. एकपासून एक, दोन, तीन असं कुठपर्यंत जायचं, दहापर्यंत. यांची बेरीज किती असते, पंचावन्न असते. एक ते दहापर्यंत समसंख्यांची बेरीज किती असते बघ, तीस असते. समसंख्या एक ते दहापर्यंतची संख्या दोन, चार, सहा, आठ आणि दहा यांची बेरीज किती असते, तीस असते. एक ते दहापर्यंत विषम संख्यांची बेरीज एक, तीन, पाच, सात, नऊ यांची बेरीज किती असते, पंचवीस असते. एक ते दहापर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती आहे, पंचवीस आहे. कोणत्याही पूर्ण दशकातील संख्यांची बेरीज, आता दशक म्हणजे आता पन्नास, एकावन्न ते साठ या दशकाची बेरीज बघा. उदाहरणार्थ आपण सुरुवातीला बेरजेच्या स्वरूपात मांडून घेऊ. बघा, एकावन्न म्हणजे किती, पन्नास अधिक एक अधिक पन्नास अधिक दोन अधिक पन्नास अधिक तीन अधिक पन्नास अधिक चार अधिक पन्नास अधिक सहा अधिक पन्नास अधिक सात, चार, चार इथं पाच, पन्नास अधिक सहा अधिक पन्नास अधिक सात अधिक पन्नास अधिक आठ अधिक पन्नास अधिक नऊ अधिक पन्नास अधिक दहा. एकावन्न ते साठ साठची जी बेरीज आहे, प्रत्येक अंकाची बेरीज आपण पहिल्यांदा मांडणी करून घेतली. म्हणजे किती, सगळ्या ह्याच्यात कॉमन काय आहे, पन्नास आहे, पन्नास घ्यायचे. एकूण किती संख्या आहेत, दहा आहेत. पन्नास किती वेळ आहे, दहा वेळ आहे, म्हणजे पन्नास गुणिले दहा बरोबर त्यांची बेरीज येते. एक दोन हे प एक दोन तीन चार असे पन्नास किती वेळ आहे, दहा वेळ आहे, गुणिले दहा अधिक काय येतं मग राहिलेलं कंसामध्ये दुसऱ्या कंसात मांडून घेऊया. एक अधिक दोन अधिक तीन काय राहतं, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक सात अधिक आठ अधिक नऊ अधिक दहा.
आपल्याला माहिती आहे एक ते पा दहापर्यंतच्या अंकांची बेरीज किती आहे? पंचावन्न आहे. म्हणजे पन्नास गुणुले दहा किती आलं? पाचशे. असं आपण पाचशेच म्हणून पाचशे अधिक एक ते पंचावन्न एक ते दहापर्यंतच्या संख्या अंकांची बेरीज किती आहे? पंचावन्न आहे. म्हणजे उत्तर किती आलं? पाचशे पंचावन्न. अशा प्रकारे आपण इतरही दशकाचे काढू शकतो. आता बघा एकतीस ते उदाहरणार्थ आपण बघा एकतीस ते चाळीसपर्यंतची बेरीज बघू. एकतीस ते चाळीस, मग काय करणार आपण? तीसच्या दशकातील तीस गुणुले दहा अधिक बेरीज किती ते पंचावन्न. एक ते दहा संख्येची बेरीज म्हणजे तीनशे, यांचा गुणाकार किती आला? तीनशे अधिक पंचावन्न म्हणजे तीनशे पंचावन्न. असं कुठल्याही दशकातलं दिलं तरी आपल्याला काढता येते या सूत्रावरनं. आता बघा एकावन्न ते साठ या दशकातील समसंख्येची बेरीज. एकावन्न ते साठमध्ये किती, कुठल्या दशकातली? पन्नासच्या. एकूण समसंख्या किती येतात? पाच येतात, म्हणजे गुणुले पाच. आणि आपण पाहिले एक ते दहापर्यंतच्या अंकांची बेरीज किती येते? समसंख्या समसंख्याची बेरीज किती येते? तीस येते. अधिक तीस करायचं, बरोबर किती आलं? पाच पाच पंचवीस म्हणजे अडीचशे. पन्नास गुणिले पाच अडीचशे अधिक तीस बरोबर दोनशे ऐंशी. हे असं पूर्ण लिहित बसण्यापेक्षा पन्नास अधिक किती पहिली समसंख्या पन्नास अधिक दोन म्हणजे बावन्न अधिक पन्नास अधिक चार चौपन्न, पुढची समसंख्या छप्पन्न, छप्पन्न म्हणजे किती? पन्नास अधिक सहा अधिक पुढची समसंख्या कुठली? पन्नास अधिक आठ अधिक पुढची समसंख्या कुठली? पन्नास अधिक दहा. म्हणजेच किती झाले? पन्नास गुणिले एकूण किती झाले? पाच संख्या झाल्या, गुणिले पाच अधिक दोन चार सहा आठ आणि दहा यांची बेरीज घेतली तीस येते. आणि बे यांचा गुणाकार आणि बेरीज किती येते? दोनशे ऐंशी. हे पूर्ण असं करत बसण्यापेक्षा डायरेक्ट सूत्रात किमती घालायच्या आणि उत्तर सोडवायचं. आता बघा एकावन्न ते साठ या दशकातील विषम संख्येची बेरीज. एकावन्न ते साठ म्हणजे पन्नास, एकूण विषम संख्या किती येतात? पाच येतात, म्हणजे गुणुले पाच. आणि विषम संख्यांची बेरीज किती असते? एक ते दहापर्यंतच्या पंचवीस असते, म्हणजे अडीचशे प पन्नास गुणिले पाच अडीचशे अधिक पंचवीस बरोबर किती येते? दोनशे पंच्याहत्तर. आता उद बघा आठशे एकतीस ते आठशे चाळीस या दशकातील अंकां संख्यांची बेरीज किती? आठशेचे दशक म्हणजे आठशे आठशे तीस गुणुले किती संख्या येतात दहा अधिक एक ते दहापर्यंतच्या अंकाची बेरीज किती येते पंचावन्न, म्हणजे गुणुले दहा म्हणजे पुढे एक शून्य द्यायचं, अधिक पंचावन्न म्हणजे आठ हजार तीनशे पंचावन्न. अशा प्रकारे कुठल्याही दशकातील संख्यांची बेरीज करायला सांगितली किंवा त्या दशकातील समसंख्यांची बेरीज किंवा विषम संख्यांची बेरीज अशा प्रकारे एक ते एन पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज, त्यासाठी सूत्र एन गुणुले कंसामध्ये एन अधिक एक भागिले दोन. आता बघा उदाहरणार्थ एक ते वीसपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज या सूत्रामध्ये घालूयात आपण. सूत्र कुठलं? एन कंसामध्ये एन अधिक एक भागिले दोन. तर एन म्हणजे वीसपर्यंतच्या संख्या म्हणजे वीस, वीस अधिक एक, वीस अधिक एक भागिले दोन म्हणजेच किती झाले वीस गुणुले वीस अधिक एक एकवीस भागिले दोन, एकवीस गुणिले वीस किती झाले एकवीस दोन्ही बेचाळीस म्हणजे चारशे वीस भागिले दोन म्हणजेच बे दोन्ही चार बे एक बे दोनशे दहा. अशा प्रकारे आपल्याला कुठलीही संख्या दिलेली असते तर त्यांची नैसर्गिक संख्यांची बेरीज या सूत्रावरून काढता येते. कुठले सूत्र? एन कंसामध्ये एन अधिक एक भागिले दोन. आता बघा क्रमवार सर्व समसंख्यांची बेरीज. पहिली समसंख्या याचं सूत्र बघा, पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या भागिले दोन गुणिले एकूण समसंख्या. आता उदाहरणार्थ बघा काय करायचं, कुठले उदाहरणार्थ बघा, आता दोन ते दहापर्यंतच्या समसंख्या काढूयात. दोन ते दहापर्यंतच्या क्रमवार समसंख्यांची बेरीज किती? समसंख्यांची बेरीज पहिली समसंख्या कुठली आहे दोन, पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या कुठली आली दहा भागिले दोन गुणिले एकूण किती संख्या आहेत एक दोन ते दहापर्यंत पाच आहेत. बघा दहा आणि दोन बारा, बारा भागिले दोन गुणिले पाच, बेसख बारा, सहा गुणिले पाच बरोबर तीस. अशा प्रकारे सूत्रामध्ये किमती ठेवून आपल्याला क्रमवार सर्व समसंख्यांची बेरीज काढता येते. आता बघा क्रमवार सर्व विषम संख्यांची बेरीज काढण्यासाठी सूत्र बघा, पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले दोन गुणिले एकूण विषम संख्या. आता आपण उदाहरणार्थ पाहूयात, अकरा ते वीसपर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज करायची, क्रमवार सर्व विषम संख्यांची बेरीज करा अकरा ते वीस. तर बघा पहिली विषम संख्या कुठली येते पर्यंतच्या क्रमवार सर्व विषम संख्यांची बेरीज.
संख्यांची बेरीज. पहिली विषम संख्या कुठली ती अकरा, अधिक शेवटची विषम संख्या कुठली ती एकोणीस भागिले दोन गुणुले एकूण विषम संख्या किती आहेत? अकरा ते वीसच्या दरम्यान पाच आहेत. यांचे अक एकोणीस अधिक अकरा किती आले? तीस भागिले दोन गुणुले पाच, बेक बे बे पंचे दहा म्हणजे पंधरा गुणुले पाच, पंधरा पाचशे पंच्याहत्तर म्हणजे अकरा ते वीसपर्यंतच्या क्रमवार विषम संख्येची बेरीज किती येते? पंच्याहत्तर. त्यासाठी हे सूत्र वापरायचं. स सर्व क्रमवार विषम संख्येची बेरीज करण्यासाठी पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले दोन गुणिले एकूण विषम संख्या. आता पुढे बघा, दिलेल्या विषम संख्यानंतरची एक्स we विषम संख्या काढणे. त्यासाठी सूत्र बघा, दिलेली विषम संख्या अधिक एक्स गुणिले दोन. आता उदाहरणार्थ पाहूयात. अकरा नंतरची सहावी विषम संख्या संख्या बरोबर, दिलेली विषम संख्या कुठली? अकरा, त्यानंतरची सहावी, त्यामुळे एक्सच्या ठिकाणी सहा घालायचं गुणिले दोन, अकरा अधिक सहा दोन्ही बारा, अकरा आणि बारा तेवीस, म्हणजे अकरा नंतरची सहावी विषम संख्या कुठली येते? तेवीस येते. अशा प्रकारे सूत्राचा उपयोग करून आपण एक्स विषम संख्या काढू शकतो. दिलेल्या विषम संख्येनंतरची क्रमाने येणारी एक्स we समसंख्या काढणे बघा, त्यासाठी सूत्र आहे दिलेली विषम संख्या अधिक एक्स गुणिले दोन वजा एक. आता बघा उदाहरणार्थ आपण कर बघूयात. आता तीन नंतरची पाचवी, तीन नंतरची पाचवी समसंख्या काढायची, समसंख्या काढा. तर बघा आता दिलेली विषम संख्या कुठली आहे? तीन, सूत्रामध्ये किमती घालूयात. अधिक एक्स we म्हणजे आपल्याला किती काढायचे आहे? पाचवी काढायचे, पाच गुणुले दोन वजा एक, तीन पाच दोन्ही दहा वजा एक बरोबर तीन, दहातून एक गेले नऊ राहिले, नऊ अधिक तीन किती राहिले? नऊ आणि तीन बारा, म्हणजे तीन नंतर पाचवी समसंख्या कुठली येते? बारा. अशा प्रकारे आपण सूत्रामध्ये किमती ठेवून विषम दिलेल्या संख्ये विषम संख्येनंतरची क्रमाने येणारी समसंख्या काढू शकतो. तर पुढचं सूत्र बघा, दिलेली समसंख्येनंतरची एक्स we समसंख्या काढणे. दे त्याचं सूत्र काय? दिलेली समसंख्या अधिक या कंसामध्ये एक्स गुणिले दोन. आता उदाहरणार्थ बघू आपण, दिले बारा नंतरची तर पाचवी समसंख्या दिलेली समसंख्या कुठली आहे? बारा अधिक कितवी सांगितले? पाचवी सांगितले, म्हणजे एक्सच्या ठिकाणी पाच गुणुले दोन, सॉरी सॉरी बारा. दिलेली संख्या कुठली? बारा, मी पंधरा लिहिलेलं होतं. आता बघा बारा अधिक पाच दोन्ही दहा, बारा आणि दहा किती झाले? बावीस. म्हणजे बारा नंतरची पाचवी समसंख्या कुठली येते? बावीस येते. बघा बारा नंतर कुठली येते? चौदा, चौदा नंतर सोळा, सोळा नंतर अठरा, अठरा नंतर वीस, वीस नंतर बावीस. म्हणजे ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, म्हणजे पाचवी संख्या समसंख्या बावीस आहे की नाही. आणि त्यामुळं आता अशा प्रकारे सूत्रावरून संख्या काढता येतात, समसंख्या काढता येतात. पुढे बघा दिलेल्या समसंख्येनंतरची एक्स वी विषम संख्या काढणे. आता दिलेली त्याचं सूत्र काय बघा, दिलेली समसंख्या अधिक एक्स गुणिले दोन कंस पूर्ण वजा एक. आता उदाहरणार्थ बघा बावीस नंतरची चौथी विषम संख्या, दिलेली समसंख्या कुठली आहे? बावीस अधिक आपल्याला किती काढायची आहे? चौथी काढायची आहे, म्हणजे एक्सच्या ठिकाणी चार गुणिले दोन वजा एक, बावीस अधिक चार दोन्ही आठ वजा एक, बावीस अधिक आठमधून एक गेले किती राहिले? सात. म्हणजे बावीस नंतरची चौथी विषम संख्या कुठली आली? एकोणतीस. अशा प्रकारे आपण समसंख्यानंतरची कुठलीही विषम संख्या काढायची असेल तर या सूत्राने काढू शकतो. यानंतरचे आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या हे आपण पुढील व्हिडिओमध्ये.